यंदाचं वर्ष अभिनेता भूषण प्रधानसाठी खूपच खास ठरलं, कारण यावर्षी त्याने जुनं फर्निचर आणि gharat ganpati या दोन्ही गाजलेल्या चित्रपटांमध्ये प्रमुख भूमिका साकारल्याचं पाहायला मिळालं. त्याचा चाहता वर्ग देखील मोठ्या प्रमाणात आहे. नुकतंच भूषणने त्याचा अडतीसावा वाढदिवस साजरा केला. या निमित्ताने संपूर्ण कलाविश्वातून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. या दरम्यान अभिनेत्री अनुषा दांडेकरने शेअर केलेल्या एका पोस्टने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. गेल्या काही महिन्यांपासून भूषण प्रधान आणि anusha dandekar यांचे रोमॅन्टिक फोटो सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल झाले आहेत. त्यामुळे त्यांचं अफेअर सुरू असल्याच्या देखील चर्चा रंगल्या. यंदाच्या दिवाळीत भूषण आणि अनुषाने अनेक पार्ट्यांना एकत्र उपस्थिती लावली होती. त्यामुळे सर्वत्र त्यांच्या डेटिंगच्या चर्चा सुरू आहेत. अशातच भूषणच्या वाढदिवसानिमित्त खास पोस्ट शेअर करत अनुषाने याबरोबर एक खास व्हिडिओ देखील शेअर केला आहे. अभिनेत्री भूषणला शुभेच्छा देताना लिहिते, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. येणारं प्रत्येक वर्ष तुझ्यासाठी आश्वसनीय आणि भरभराटीचं ठरो. तू खूप जास्त हुशार आहेस आणि आता तुझ्या हुशारीची झलक संपूर्ण जगाने पाहावी अशी माझी मनापासून इच्छा आहे. मला नेहमी आनंदी ठेवल्याबद्दल thank you. मला छोट्या छोट्या गोष्टी सरप्राईज म्हणून दिल्याबद्दल तुझे खूप आभार. तुझं मन खरंच खूप मोठं आहे. एक सच्चा माणूस, चांगला मुलगा, भाऊ, एक खूप छान मित्र आणि तुझ्यातल्या याच गोष्टी मला खूप आवडतात. तू सर्वांवर मनापासून प्रेम करतोस. आपले स्वभाव एकदम जुळतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुझा स्वभाव खूप खरा आहे. हा खरेपणा कायम जपून ठेव. मी तुला फक्त वर्षभर ओळखते, पण आता हे वर्ष शंभर वर्षा इतकं वाटतंय. ही खरंच खूप चांगली गोष्ट आहे ना? Love you Bhushan Pradhan. अनुषाने या पोस्ट बरोबर एक खास व्हिडिओ देखील शेअर केला आहे. यामध्ये हे दोघेही विविध ठिकाणी फिरून आल्याचं पाहायला मिळत आहे. या पोस्टवर सेलिब्रिटींसह अनेक नेटकऱ्यांनी देखील कमेंट्स केल्या आहेत. लवकरच लग्न करा, तुम्ही दोघेही एकत्र खूप छान दिसता, परफेक्ट जोडी, मेड फॉर इच अदर अशा असंख्य कमेंट्स नेटकऱ्यांनी केल्या आहेत. तर तुम्हाला या दोघांबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये सांगा आणि आपलं चॅनल मराठी वूडला सबस्क्राईब करायला विसरू नका.